सभापती महोदय, औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील अंगणवाडींचा हा प्रश्न आहे. या जिल्ह्यात एकाही अंगणवाडीला स्वतःचं नळ कनेक्शन नाही, शौचालय नाहीत अशा कितीतरी अंगणवाड्या आहेत, वीज पुरवठा नाही अशा कितीतरी अंगणवाड्या आहेत. आणि माझ्याकडे सरकारकडून जी माहिती घेतली त्याच्यामुळे 90% अंगणवाड्याला दुरुस्तीची आवश्यकता आहे असं उत्तर माझ्याकडे आलेलं आहे.
आंबटकरांनी नोट दिली आहे दोन विषयांवरती, दोन विषयांवरती टिप्पणी दिली आहे त्यांनी, तर ती विशेष उल्लेखाला घेऊन टाका.
आपण उत्तरात नंबर 2ला असं म्हणलंय की 117 अंगणवाड्यांना इमारती नसल्यामुळे सदर अंगणवाड्या या भाड्याची इमारत, समाज मंदिर, शाळा खोली ठिकाणी भरवण्यात येतात.
नाही त्यांना जाऊन सांगा प्लीज की म्हणा हे यांना मध्ये कुठे, नाही तर तुमचा प्रस्ताव येईल त्याच्यात बोला म्हणा तुम्ही. त्यांचा प्रस्ताव आहे ना सरकारी पक्षाचा, त्याच्यात बोला तुम्ही हा विषय. नाही खरं आहे का?
हा ॲक्च्युअली निधीचा प्रश्न आहे, पण याच्यात आपण हे सांगितलं नाही की किती उघड्यावर भरतात.
हे काय औचित्याच्याच मुद्दा याच्यात घ्या नियमानुसार.
माझ्याकडे जी सरकारची आकडेवारी आहे त्याच्यात 10 अंगणवाड्या उघड्यावर भरतात.
प्रस्तावात बोला नाही तर विशेष उल्लेख द्या मग.
10 अंगणवाड्या, सरकारचं पत्र आहे माझ्याकडे, अंगणवाडीचं कोण इन्चार्ज असेल त्याचं. तर त्या उघड्यावरील अंगणवाड्यासाठी आपण काय करणार हा एक प्रश्न. 3% निधी आपण डीपीडीसी म्हणून देतात, पण त्याच्याने काय होत नाही. औरंगाबादमध्ये 750 अंगणवाड्यांना स्वतःच्या इमारती नसल्यामुळे भाड्याच्या इमारतीत भरतात. यावर्षी 50 अंगणवाड्यांना आपण निधी दिलाय. 750 अंगणवाड्या कंप्लीट करायला 15 वर्ष लागतील. आणि नंबर 2चा प्रश्न, एस्टिमेट बनवताना या इमारतीबरोबरच नळ कनेक्शन, लाईट कनेक्शन ह्यांच्यासाठी निधी देणार का?
आज असं ठरलं की 93 झाल्या, म्हणजे 289 93 झाल्या, लेईंग झाले, त्याच्यात विधेयक घ्यायचं.
सभापती महोदय, औरंगाबादमधील 3501 अंगणवाड्यांपैकी स्वतःची इमारत असलेल्या जवळपास 2706 अंगणवाड्या आहेत आणि स्वतःची इमारत नसलेल्या 756 अंगणवाड्या आहेत.
सुधीर भाऊंना आणि यांना निरोप द्या विखे पाटलांना ताबडतोब 2:15 पर्यंत पोचतात किंवा मला तर असं वाटतं त्यांना 1:30लाच येऊ दे, 1:30लाच या तुम्ही, म्हणजे मग घेता येते, घेऊन टाकता येते.
यापैकी 116 अंगणवाड्या या शाळांमध्ये भरतात, 333 अंगणवाड्या ज्या 336 अंगणवाड्या समाज मंदिर आणि भाड्यावर भरणाऱ्या या अंगणवाड्या 304 अशा 756 या अंगणवाड्या आहेत. ज्याची माहिती या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी दिली. जर 10 अशा अंगणवाड्या असतील तर त्या संदर्भातले प्रस्ताव हे त्वरितच विभागाकडून मागवण्यात येतील.
हे पण सन्माननीय Satish Chavan मंत्री महोदय बोलत असताना उभं राहून बोलणं योग्य नाही.
मला सभापती महोदय, जी
त्या खाली बसल्या की त्यानंतर बोला तुम्ही, असं नाही. नाही, अडचणीचा प्रश्न नाहीये, सभाशास्त्राचा पण मुद्दा आहे ना.
756 अंगणवाड्यांची जी माहिती आहे त्यानुसार मी जी आकडेवारी विभागाकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे त्यामध्ये 116 शाळा, 336 समाज मंदिर आणि 304 हे भाडेतत्वावर.
हा,
या व्यतिरिक्त आपण म्हटल्याप्रमाणे उघड्यावर अशा काही अंगणवाड्या आहेत या संदर्भातली माहिती खरं तर आजतगत म्हणजे विभागाकडे किंवा अशा पद्धतीची ऑफिशियल कुठलीच माहिती ही नाही आहे. त्यामुळे सन्मान्य सदस्य जर आपल्या निदर्शनास अशी कुठली बाब आलेली असेल तर त्यावर त्वरित कारवाई ही निश्चितपणाने केली जाईल.
नाही नाही, मी तर काय, हा, बोला.
सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की पाणी कनेक्शन असणाऱ्या anganwadi 1652 आहे, टॉयलेट्स त्या ठिकाणी उपलब्ध असणारे 2690 आहेत आणि इलेक्ट्रिसिटी असणारे 118 आहेत. त्यामुळे ही या ठिकाणी उपलब्ध आहे. या अंगणवाड्यांना पाणी सुविधा किंवा पाण्याची सुविधा किंवा इलेक्ट्रिसिटी त्या ठिकाणी नसेल किंवा टॉयलेट्स नसतील तर अशा ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत ज्या योजना सुरू आहेत त्यामध्ये त्या अंगणवाड्यांना कनेक्शन हे दिलं जाईल.
हां, बरोबर.
इलेक्ट्रिसिटी संदर्भात सुद्धा आपल्याकडे जिल्हा नियोजन अंतर्गत MSCB साठी एक स्वतंत्र हेड असतो, तर त्यामध्ये सुद्धा जर विभागाकडनं हे प्रस्ताव मागवून सन्मान्य जिल्ह्याचे पालकमंत्री महोदयांना सुद्धा विभागाकडून आम्ही विनंती करू.
मग ते म्हणून आपण कॉपी काढून घ्या आपल्याकडे आणि केसरकर साहेबांना पाठवा की या चर्चेसाठी यायचे आहेत म्हणून. आणि आपल्याकडे कॉपी ठेवा. काल सत्यजित तांबेंचं पत्र आलेलं, ते पत्र आणि हे पत्र एकत्र ठेवा, म्हणजे ते शिक्षण मंत्र्यांच्या मिटिंगला घेता येतील अजेंड्यावर.
टॉयलेट सुद्धा अनेक वेळेला सभापती महोदय अंगणवाड्यांमध्ये टॉयलेट्स ज्या वेळेला उपलब्ध नसतात त्यावेळेला तिथं जागेची अडचण स्वतंत्र टॉयलेटच्या वेळेला सुद्धा बऱ्याचशा वेळेला येत असते. त्यावेळेला संबंधित ग्रामपंचायतीला आम्ही विनंती करत असतो की त्यांनी तिथे टॉयलेटची सुविधा उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून जागा ही जर त्यांनी निश्चित केली तर टॉयलेटची सुविधा सुद्धा त्यानिमित्ताने आपल्याला देता येऊ शकेल. या व्यतिरिक्त ज्याचा विषय जो महत्त्वपूर्ण मुद्दा की anganwadi उर्वरित अंगणवाड्यांच्या बांधकामासंदर्भामध्ये जो आपण या ठिकाणी उपस्थित केला, खरं तर जिल्हा नियोजनमध्ये 3% हे फक्त आणि फक्त महिला व बाल कल्याण विभागा, महिला व बाल विकास विभागासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय हा मागच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला सन्माननीय दादाच अर्थ व नियोजन मंत्री होते त्यावेळेला घेण्यात आला. पण आमची अर्थ व वित्त विभागाला विनंती आहे की जिल्हा नियोजन अंतर्गत जो स्वतंत्र जो हेड आहे हा सुरुवातीपासून जो अंगणवाड्यांसाठी बांधकामासाठी, नवीन बांधकामासाठी आणि दुरुस्तीसाठी उपलब्ध आहे तो स्वतंत्र ठेवून हे 3% राखीव हे त्या ठिकाणी ठेवण्यात यावे, जेणेकरून तो जर हेड राहिला तर अधिकाधिक अंगणवाड्या आपण त्याच्यामध्ये प्रस्तावित करू शकू. या व्यतिरिक्त डोंगरी विकासाचा निधी असतो त्याच्यामध्ये 25% हे बंधनकारक आपल्याला अंगणवाड्यांसाठी द्यावे लागतात. तर लोकप्रतिनिधींनी त्याही ठिकाणी जर अंगणवाड्यांची कामं सुचवली तर या आपण इमारती आहेत त्यामधून बांधू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला स्थानिक आमदार निधीतून आधी अंगणवाड्या किंवा शाळांना निधी देता येत नव्हता, पण शासनाने जो निर्णय घेतला त्यामध्ये आपण स्थानिक आपल्या आमदार निधीतून सुद्धा आपण हा आमदार निधी त्या अंगणवाड्यांच्या इमारतीसाठी देऊ शकतो. आदिवासी उपाययोजना निधी असेल, अल्पसंख्याक विकास कार्यक्रम असेल, जर आपण त्या ठिकाणी पुढाकार घेऊन सन्मान्य सदस्यांनी या अंतर्गत जर प्रस्तावित केले ज्या अंगणवाड्यांना इमारती नाहीयेत तर त्यातूनही आम्ही निधी देण्यासंदर्भामध्ये जे सदर विभाग आहे यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करू. आणि या व्यतिरिक्त 13व्या वित्त आयोगाच्या अखर्चित निधीतून सुद्धा आपण अंगणवाड्यांच्या काही इमारती प्रस्तावित करत आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ज्या अंगणवाड्यांना इमारती नाही आहेत तिथं आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ज्या 304 अंगणवाड्या ज्या भाडे तत्वावर त्या ठिकाणी भरण्यात येतात, सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी माहिती देऊ इच्छिते की ग्रामीण व आदिवासी भागातील अंगणवाड्या ज्या भाडे तत्वावर भरतात त्यांना सध्याच्या स्थितीमध्ये भाडे हे 1000 रुपये महिना इतकं उपलब्ध होत होतो, ते आपण दुपटीने वाढवून आता 2000 करत आहोत. नगरपालिका, नगर परिषद, महानगर क्षेत्रामध्ये, महानगरपालिका क्षेत्रामध्ये महानगर वगळून 4000 आत्ता उपलब्ध आहे, ते आपण 6000 प्रस्तावित करत आहोत. आणि महानगर क्षेत्राकरिता mumbai शहर व उपनगर इथं आता 6000 आहे, तिथं आपण 8000 करत आहोत. आणि याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने ज्या काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत त्या आपण शिथिल करून एक महिन्याच्या आत हे नवीन जे आपण भाडेवाढ केलेली आहे ही त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होईल.